तालुक्यात भूमिधन नावाच्या कंपनीने पुसद एम I D सीमध्ये बोगस खताची फॅक्टरी सुरू केली आणि त्याचं महागाव तालुक्यात राजरोसपणे शेतकऱ्यांना लुटण्यासाठी काही कृषी केंद्राचे दुकानदार हे त्यांच्या माती निव्वळ ही काळी म्हणजे हे लाल कलर आहे आणि याच्या खाली गेजगी माती गेजगी रेती आहे आणि हे याचा भाव आहे अठराशे रुपये. याची कंप्लेंट आम्ही पंचवीस तारखेला जिल्हा कृषी अधिकारी यांना केली, पंचवीस जुलैला. त्यानंतर जिल्हा कृषी अधिकारी यांनी दोन दिवसानंतर हे खत पाहणीसाठी एक पथक पाठवलं आणि हे पथकाला आम्ही सांगितलं की बाबा या या दुकानात आहे, असं असे पोते आहेत, याचे फोटो पाठवले. तेव्हा त्यांनी ते खत पाहिलं आणि त्यानंतर दोन दिवसांनी जे मुख्य उत्पादक आहे पुसद एम I D सीच्या हद्दीत, त्यांच्या एम I D सीच्या कारखान्यामध्ये दोन दिवसाची अवधी त्यांना देऊन ते रात्री पाच वाजता गेले. पाच वाजता गेल्याच्या नंतर त्यांना एक किलोही खत मिळालं नाही. म्हणजे हे जिल्हा कृषी अधिकारी यवतमाळ हे निव्वळ शेतकऱ्यांना मारण्याचं काम करत आहेत. या कृषी विभागाचं लक्ष कुणावरही नाही. या ठिकाणी या तालुक्याचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तालुका अध्यक्ष या बोगस खताला हार घालतील आम्ही, अशी सर्व शेतकरी बांधवाच्या वतीनं विनंती करतो. भावी जिल्हा अध्यक्ष म्हणून आमच्या तुम्हाला शुभेच्छा.
शासनाचा निषेध करा.
या ठिकाणी आज आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की मुख्य उत्पादक जो एम I D सीमध्ये बसलेला भस्मासूर आहे त्याच्यावर एफ आय आर दाखल झाला पाहिजे. ज्या ज्या शेत विक्रेत्यांनी हे खत विकलं त्या विक्रेत्यावर सुद्धा फौजदारी कारवाई झाली पाहिजे. आणि हे खत फौजदारी कारवाई जर तात्काळ जर झाली नाही तर आम्ही येणाऱ्या काळात सर्व शेतकरी मिळून मोठं इथं उग्र आंदोलन करू. या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतो, आपापल्या गावात असे बोगस खत गेलेले असेल त्यांनी याची नुकसान भरपाई करण्यासाठी तालुका कृषी अधिकारी किंवा तहसीलदार यांच्याकडे रीतसर अर्ज करायचा आहे. कारण हे पोटॅश नावाचं खत जे आहे हे कापसाला दिल्याशिवाय तो कापसाचं बोंड तयार होत नाही. असे पहिलेच आपण अतिवृष्टीने बर्बाद झालो आणि त्याच्यामध्ये हे असं खत टाकल्यानं या तालुक्यातील शेतकरी हे भुईसपाट झालेले आहेत. याचा मोबदला मागण्यासाठी आणि आज याच्यावर कारवाई करण्यासाठी खासदार माननीय नागेश पाटील आष्टीकर साहेब यांना आम्ही एक निवेदन सर्व शेतकरी म्हणून देणार आहोत. या खताबाबत प्रात्यक्षिक गोविंदराव देशमुख, विजयभाऊ सूर्यवंशी हे दाखवतील.
हे बघा, याच्यात कलरचं पाणी निघालं आणि खाली हा रे- रेतीसारखा प्रकार, म्हणजे एसगी एसगी रेती ज्याला म्हणतो आपण, ते या ठिकाणी इथं आपल्याला दिसून येत आहे. हे ओव्हर कलर.
आता हे पाणी टाकून एक तास झालाय, आणखी विरघळलं नाही.
अर्धा तास झाला
हे बघा, प्युअर रेती आहे, गारगोटी आणि रेती. अशी म्हणजे भयानक फसवणूक आपल्या शेतकऱ्याची चालू आहे. बोगस खत विक्रेत्यावर कारवाई, बोगस खत विक्रेत्यावर कारवाई, बोगस खत विक्रेत्यावर कारवाई, बोगस खत विक्रेत्यावर कारवाई,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. बोगस उत्पादक जो आहे त्याच्यावर सुद्धा एफ आय आर झाला पाहिजे. हे सगळे कृषी विभागाचे मिलीभगत आहे. कृषी विभागाच्या वरदहस्ताशिवाय, त्याच्या आशीर्वादाशिवाय कोण्याही बोगस उत्पादकाची हिंमत होत नाही किंवा विक्रेत्याची हिंमत होत नाही. त्यासाठी पहिले जिल्हा कृषी अधिकारी यवतमाळ आणि त्याचे चलेचपाटे जे आता खालचे यवतमाळच्या खालचे या सर्व लोकांवर दंडात्मक कारवाई करून यांच्यावर निलंबनाची कारवाईची मागणी आपण लवकरच करणार आहोत. या ठिकाणी आपण बहुसंख्येने शेतकरी उपस्थित झालात सर्वांच्या मुखातून, कारण आपण एकमेकाला सहकार्य करायला पाहिजे. अरे गणेश, या ठिकाणी आता खासदार महोदय आले, त्यांच्या हाताने हे हार घालायचा आहे याला पुन्हा एकदा. या ठिकाणी आपण आता तिकडे खासदारांची गाडी दाखवा आणि आपण आज सर्वांना या ठिकाणी खासदार महोदयांचं आगमन झालेलं आहे. आपल्या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मागण्या आपण या ठिकाणी मागत आहोत. साहेब असं वर या.
बोगस खत विक्रेत्यावर कारवाई, बोगस खत विक्रेत्यावर कारवाई.
हे आहे गेजगी रेती आणि पोटॅश म्हणून खत आहे आणि हे खत शेतकऱ्यांच्या माती मारायला अठराशे रुपयाला पुसद एम I D C मध्ये हे खत तयार व्हायलं आणि याच्यात नुसती एक गेजगी रेती त्याला कलर आहे. असे हजारो पोते या तालुक्यात विकल्या गेले, पण कृषी जिल्हा कृषी अधिकाऱ्यानं उत्पादकावरही कारवाई केली नाही आणि विक्रेत्यावरही कारवाई केली नाही. या मागणीसाठी आम्ही तुम्हाला
कृषी अधिकारी कुठे आहेत?
मॅडम असाल
तुम्ही असं या साईडला जर आले तर बरं होईल.
थोडा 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 बाजूला व्हा ना.
या ठिकाणी या ठिकाणी साहेबांना हा पुसद पुसद या ठिकाणी चालू बोगस उत्पादक या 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 शिंदे साहेब या.
हो आलो.
हो, बोलून घ्या ना जिल्हाध्यक्षासोबत. हटलं. बोगस खत विरोधात हे आंदोलन शेतकऱ्यांचं आहे, याला न्याय नागेश पाटील देतील अशी आपण सर्व लोक अपेक्षा करू.
नागेश पाटील, तुम आगे बढ़ो.
हा हो हो सगळं आहे तिच्यावर.
सगळं सगळं चौकशी झाली, सगळं झालं त्याचं, पण कारवाई झाली नाही.
आहे आहे हा
सगळा अहवाल तयार आहे त्याचा.
चला. बोगस पोटॅश खत निर्माता पुसद एम I D C आणि विक्रेते यांनी हजारो शेतकऱ्यांना ब पोटॅश खत म्हणून हे रांगोळ मिश्रित कलर मारलेली खत विकली आहे.